मुद्दा उपस्थित केलाय. काय केलं, कशा करता? ज्या वेळेस त्या काळात लोकांनी स्वतःच न्याय हक्क आम्हाला द्या आमचे याच्याकरता त्यांनी उठाव केला, तर त्या त्यावेळेस इंदिरा, त्यावेळेस ते काँग्रेसचं सरकार होतं, इंदिराजी त्यावेळेस पंतप्रधान होत्या, त्यांनी एमर्जन्सी लागू केली आणि संपूर्ण लोकांना तुरुंगात घातलं, चिरडून टाकलं. एमर्जन्सी संविधानामध्ये असं लिहिलंय की परके समजा एखादं युद्ध कोणी देशाने आपल्यावर पुकारलं तरच एमर्जन्सी लागू केली जाते. इथं युद्धच नव्हतं, लोकांचे न्याय लोक मागत, फक्त आपले मूलभूत हक्क मागत होते, ते सुद्धा यांना यांच्याकडनं जमलं नाही. आणि जर त्यावेळेस जमलं नाही, पंचावन्न वर्षात त्यांना जर काय हे जमलं नसेल, जमलं नाही, तर आता यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे यांच्यावरती अन्याय केल्यासारखं आहे. आणि मग सांगायचं की संविधानामध्ये बदल केला. हा संविधानामध्ये बदल काय केला? तुम्ही तर एमर्जन्सी एमर्जन्सी लागू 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 करून तुम्ही पार संविधानचं संपूर्ण गळाच कापून टाकला. या ठिकाणी मग अपप्रचार करायचा, कारण की आता माहीत आहे त्यांना कळून चुकलं की आता लोक आपल्याला पेढे पेढे देणार नाही, आपल्याला गेलो तर आपल्याला जोडेच देणार, आणि त्यामुळं आता कसं काय करायचं? मग सांगायचं की चारसो पार याच्याकरता, कारण की संविधानात बदल करायचा. कोण म्हणाल? परवा जी मोदीजींची सभा झाली त्यात मोदीजींनी स्पष्ट म्हणलंय की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत संविधानात कुठल्या प्रकारचा बदल होणार नाही. आता अजून काय म्हणजे काय काय म्हणजे एक लक्षात घ्या, जेव्हा एखादा विकृती जेव्हा एखाद्याच्या अंगी उतरती तेव्हा त्याला पर्याय नसतो. आणि मग ठिकठिकाणी अपप्रचार करायचा की तुमची आता संविधान बदलून तुमचं जे काय आरक्षण आहे ते बदलून टाकणार, ते हिसकावून घेणार. कोणी तुमचं आरक्षणाकडं हिसकावून घेणार नाही. हे या ठिकाणी मोदीजींनी स्वतः देशाचं संपूर्ण सर्वोच्च पद भूषवणारे आणि आपल्या सगळ्यांना एक चांगला मार्ग मार्गदर्शन करणारे ज्यांनी सांगितलं त्यांच्यावरती पण विश्वास नाही या लोकांचा. आणि त्यामुळे ह्या त्यांच्या भूल थापांना बळी पडू नका. मुळात काय झालंय माहितीये का, त्यांचं जे नाव आहे ना ह्यांच्या महाविकास आघाडी, कुठलंही काम ना झाल्यामुळं खरं तर कदाचित झोपेत त्यांनी नाव हे केलं असेल आपल्या आता या आघाडीचं नाव काय, जसं की महाविकास आघाडी. खऱ्या अर्थाने ती महाविकास आघाडी नाही, ती महाभकास आघाडी असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. मगाशी ज्यांनी नुकताच आता आपण ज्या गोष्टींचा विचार केला, ज्याचा उल्लेख आता नुकताच शंभूराज देसाईंनी केलं, त्यांनी सांगितलं जे एम I tanks आहे, निवाकणी असेल, निपटाणी असेल, बीबी असेल, साखरी असेल, चिताघर असेल, अनेक कॅनलचे कामं असतील, ही बोलायची तुम्ही वेळ त्यांच्यावर आणलीच का?
नव्याण्णव साली तुम्ही लोकशाहीतल्या सर्व लोकांनी जेव्हा हे कार्य कार्य म्हणजे कार्य करत होते, लोकांच्या हितात जोपासायचं काम करत होते, पुरेसा निधी उपलब्ध होत त्यावेळेस होता, त्यावेळेस तुम्ही मग काय झालं मला माहित नाही, पण असंच भूल थापांना बळी पडून त्यावेळेस त्यांचा त्यांच्या विरोधात तो आपण म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि संपूर्ण त्यांच्या मित्रपक्षांच्या विरोधात आपण निकाल दिला. एक दोन नाही तर पंधरा वर्षे, तब्बल पंधरा वर्षे, पंधरा वर्षे म्हणजे काय छोटा थोडा कालावधी नाहीये, हे समजून घेतलं पाहिजे आपण. पंधरा वर्षे ज्यांनी आजचे जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांच्याकडं सिंचन खातं होतं. आणि हे असताना बाकीचं महाराष्ट्राचं थोडंसं बाजूला ठेवूया, पश्चिम महाराष्ट्र पण बाजूला ठेवूया. सातारा जिल्ह्यासाठी त्यांनी त्या वेळेस त्या पंधरा वर्षात एक नवा पैसा दिला नाही. विचारा शंभूराज देसाई आपल्या लाडक्या आमदारांना, शंभूराज देसाई मी खरं बोलतोय खोटं बोलतोय? आणि ज्या वेळेस पुन्हा जर सत्तेत आले त्यावेळेस देवेंद्रजींनी संपूर्ण एवढा निधी पुरवला. आज कामं चालू आहेत आणि आता लवकरात लवकर ते पूर्णत्वास जातील. आणि निधी कधी साठतो? ज्यावेळेस नियोजन असतं. भ्रष्टाचार जर करत बसला तर निधी साठणार आहे का? तर थोडासा फरक तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. ही लोक भारतीय जनता पक्ष आणि महायुती ही समाजाचा विचार करणारी लोक आहेत, समाजाचं हित जोपासणारी लोक आहेत. आणि ही महाविकास आघाडी म्हणजे हे एवढे व्यक्ती केंद्रित झालेले आहेत, कारण की त्यांना मूलभूत जो विचार होता पंचायत राजचा, जो महात्मा गांधीचा विचार विचार होता, त्याला त्यांनी मागच तिलांजली दिली. विचार काय होता की जोपर्यंत या देशामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण आपण करत नाही आणि सर्व सर्वसामान्य सामान्य माणसांच्या हातात आपण सत्ता स्थान देत नाही, तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही कधी नांदणार नाही. यांच्या या पन्नास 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 पंचावन्न वर्षाच्या काला कालावधीचा कार्यकाल जर पाहिला तर काय घडलं? विकेंद्रीकरण तर कुठं पाहायला मिळालं नाही, झालं तर केंद्रीकरण झालं आणि एक ठिकाणी फार दोघा ठिकाणी एक थोडेफार लोकांच्या कडे सत्ता एकवटली गेली. आणि होतं काय मग त्यावेळेस जेव्हा सत्ता एकवटली जाती त्यावेळेस विचारावरती परिणाम होतो. तेच नेमकं झालं, अहंकार निर्माण झाला आणि मग ते विसरून गेले की या लोकशाहीतले राजे तुम्ही लोकांनी, तुमच्या लोकांमुळे आम्ही आहोत.
आम्ही हे विसरलेलं नाही, आम्ही सगळं जे व्यासपीठावरती आहोत ते विसरले. आम्ही अजूनही सगळे आमचं म्हणणं आहे की तुमच्या लोकांमुळं आम्ही लोक आहोत. आणि ते काय म्हणतात आहे, त्यांनी आजपर्यंत काय म्हणाले की आमच्यामुळं, माझ्यामुळं तुम्ही लोक आहात. आता दाखवून द्या त्यांना की कोण कोणामुळं आहे. आणि हे तुम्ही निश्चितपणे दाखवणार याबद्दल माझ्यामुळे ते मात्र शंकाच नाही. पण काळ गेला ना पंधरा वर्षाचा, तर वेळ कशी परत आणायची? आज मला सांगा, उदयनराजेंना मत मतदान कर, जेव्हा आपण मत केलं, मी आता उमेदवार आहे, चार महिन्यानंतर शंभूराज देसाई उमेदवार असतील, त्यावेळेस देवेंद्रजी पण उमेदवार असतील. एक लक्षात आपण घेतलं पाहिजे, उमेदवार सक्षम आणि कुठल्या पक्षाचा आहे याच्याकडे बघून आपण मतदान केलं पाहिजे. कारण जर विकासाच्या दिशेने जर एखादा पक्ष महायुतीचा चालली असेल, त्याला जर मतदान केलं नाही, त्यांच्या उमेदवारांना केलं नाही आणि दुसऱ्यांना केलं तर बाकी सोडून द्या. आज जे तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे आज लहान लहान मुलं आहेत ना, आहेत ना का नाही? हो का नाही सांगा ना. तुम्ही त्यांना सांगतो, त्यांची प्रगती तुम्ही रोखताय. एक आज जे जे ज्येष्ठ नागरिक म्हणून जे उपस्थित आहेत, एका काळी एक चाळीस वर्षापूर्वी, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तुम्ही सुद्धा तुमच्या ऐन तारुण्याच्या काळात होता, तुम्ही ऐन तुम्ही तुमच्या तुम्ही तारुण्याच्या काळात होता. काय झालं त्यावेळेस? का त्यावेळेसच्या काँग्रेस पक्षाच्या सरकारने का संपूर्ण असं जी आता योजना राबवल्या जातात त्या राबवल्या गेल्या असत्या, आज तुम्ही सुद्धा संपूर्ण कुठल्या कुठं गेला असता. त्यांना नको होतं आपणच मोठं राहिलं पाहिजे, बाकीचे गुलामगिरीत राहिलं पाहिजे. ही यांची थर्ड क्लास आणि कमकुवत आणि क्रियानिष्ठ यांची ह्यांचे विचार. आणि त्यामुळे झालं काय की त्यावेळेसचे तरुण जे होते, आता एक ते ज्येष्ठ आहेत, संपूर्ण त्यांचं आयुष्य संपूर्ण संपून गेलं, नैराश्य आलं. आता करणार काय, जाणार कुठं काय? हेच तुम्हाला तुमच्या पुढे पुढच्या पिढीचं पिढीला होताना पाहायचंय का मला सांगा. हो, आवाज जोरात तरी बोला, हो का नाही? नाही ना, कोणालाच वाटत नाही की आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपल्या कुटुंबातले जे जन्माला आले जे तरुण आहेत ते मोठ्या हुद्द्यावर जावे, त्यांनी उद्योग समूह चालू करावं, हे करावं, ते करावं. आणि ह्यासाठी मोदीजींच्या कुशल मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या दालनं उघडे खुले करून दिले. महिला या ठिकाणी ज्या उपस्थित त्यांच्या महिला सक्षमीकरण, तरुण तरुणांसाठी youth empowerment, make in India, science and technology. आज जे तुम्ही इथं रस्ते बिस्ते जे बघतात म्हणजे अक्षरशः म्हणजे गुळगुळीत असे दिसतात आहे. आज एक हे कशामुळे झाले सगळे? हे एक प्रकारचा तुमच्या प्रती आदरभाव, तुमच्या प्रती जे काय भावना आहे की तुम्ही तुम्ही तुमचं जीवनमान चांगलं झालं पाहिजे. त्या अगोदर त्यांना वाटलं नव्हतं, कारण की त्यांच्या त्यांच्याकडे एवढी मस्ती आली झाली होती की कुठं जातात ते, कुठं जातात.
कुठं जाणार? एकतर आपलं ऐकायला लागणार, नाहीतर मग गप घरी बसणार. आणि एखादा जर विरोध जर त्यांनी आवाज विरोधात उठवला तर त्याला चिरडलं जायचं. ही वस्तुस्थिती आहे. झालं का नाही त्या काळात तसं मला सांगा, जे ज्येष्ठ आहेत. मग आता त्यांनी तुम्हाला चिरडण्याचं काम केलं, त्यांना त्या पक्षाला चिरडण्याचं काम आता तुमच्या हातून झालं पाहिजे, एवढं लक्षात घ्या. असं नाही ना, आपण इथं जशास तसं म्हणून म्हणत नाही, पण ह्या लोकांची लायकी तरी आहे का? लोकांसमोर जाऊन कुठल्या तोंडाने जाणार? काम न करता मला मत द्या, आणि मग लोक म्हणतात नाही त्यांना सहानुभूती मिळते. वा, अशा प्रकारची सहानुभूती. ते काय करणार? असं करणार. बघू आता देवेंद्रजीला उद्या थोडस दाखवतो, त्यांना तरी वाटतंय का मला सहानुभूती? माझं चुकलो, आमचं चुकलं, खूप भ्रष्टाचार केला, खूप लुबाडलो, याच्या पुढं करणार नाही, पण यावेळेस आम्हाला संधी द्या. तुम्ही देणार संधी? लाज वाटलं पाहिजे. आले तर त्यांना पहिलं तर धरून ठेवा आणि त्यांनी तुमचे जे पैसे मतदान तर लांब लांब राहिलं, जेवढे त्यांनी त्यांना सोडू नका, दामटून ठेवा. जोपर्यंत ते तुमचे पैसे कर परत करत नाही तोपर्यंत तिथं त्यांची व्यवस्थित खातिरदारी करा. आपल्या या सातारा जिल्ह्यात ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, कैलासवासी वंदनीय मुंडे साहेबांकडे त्यावेळेस गेलो होतो, त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, शहाण्णव साल होता, पंच्याण्णव शहाण्णवचा. त्यांना सांगितलं की त्या संपूर्ण भागातले लोक पाण्यापासून वंचित आहेत, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र. आणि त्यावेळेस त्यांनी ते म्हणू शकले असते. आणि खात्रीपूर्वक सांगतो, हे काम खरं तर ज्यांना पोतानी भरून भरून आपण मतदान केलं ते म्हणजे काँग्रेस पक्ष, त्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांनी विचार पण केला नाही. लवादाप्रमाणे आता तुम्ही जे म्हणताय ना की आपल्याला ज्यातनं आपण आणि शंभूराज देसाईला तुम्ही अधिकार अधिकारात म्हणजे म्हणजे अधिकाराने सांगताय की आपल्याला हे पाहिजे, आपलं आपले हे तिथनं पाणी घेताय, हे तर नियोजन केलं पाणी मिळेल. पण जर त्या काळात जर पाणी अडवलं गेलं नसतं तर विचारा आता या दोघांना, तर आज आपण काय आपल्या हातात काय असतं का मला सांगा. त्यावेळेस ते म्हणू शकले असते मुंडे साहेब, काय म्हणू शकले असते की तिथं आमचा एकही आमदार नाही, खासदार नाही, मग कशाला एवढं, पण निधी तिथं द्यायचा. त्यांनी मानसिक त्यांच्या मनात माणुसकी होती. भारतीय जनता पक्ष भेदभाव करत नाही, महायुती भेदभाव करत नाही, लोकांच्या हिताचं हित जोपासण्याचं काम करतात. त्यावेळेस मला वाटतं साडेबारा हजार कोटीचा निधी महाराष्ट्र शासनाने या प्रकल्पासाठी वर्ग केला. आणि म्हणून आज आपल्या या भागात मग तारळी धरण असेल, वांग मराठवाडी धरण असेल, हे आपल्याला पाहायला मिळतात. फार बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की ह्या संपूर्ण एक प्रस्ताव मागं आम्ही दिला होता फडणवीस साहेब, कराड चिपळूण रेल्वे लाईनचा. ते जर झालं तर मोठ्या प्रमाणात व्यापार वाढेल. म्हणजे साधारण त्यावेळेस मला आठवतंय सुरेश प्रभू साहेब हे त्यावेळेस रेल मंत्री होते आणि सेंट्रल लाईनला कोकण लाईनला जोडणारा हा संपूर्ण हा हे त्यामुळे व्यापार वाढला तर ह्या लोकांचं अजून संपूर्ण अर्थ म्हणजे यांची प्रगती अजून जो जोमाने होईल. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एकच सांगतो, कालही आपला होतो, आजही आपला आहे, भविष्यकाळात कुठं त्यात बदल होणार नाही. जे करीन तुमच्या हितासाठी करीन, इतरांसाठी करणार नाही. एवढंच मी या ठिकाणी आपल्या मनोगत व्यक्त केलं आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी शंभूराज देसाईंनी आमच्या सगळ्यांचा विनंतीचा मान राखून आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपला बहुमोल वेळ खर्च केला, त्याबद्दल मनापासून आपलं स्वागत आणि आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.